Spardhaparikshadigitalstudy 13 मे 2025. चालू घडामोडी व दिनविशेष. 13 मे 2025 चालू घडामोडी. 1. आंतरराज्यीय प्रकल्प व बैठक. महाराष्ट्र मध्य प्रदेश सहकार्य. 28वी आंतरराज्यीय नियंत्रण मंडळ बैठक. ठिकाण भोपाळ. उद्देश पाण्याच्या व्यवस्थापनासंदर्भातील धोरणात्मक चर्चा. तापी खोरे पुनर्भरण प्रकल्पासाठी सामंजस्य करार. सहभागी राज्ये महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश. एकूण पाण्याचा उपयोग 3113 TRAMEGACOULOMB. महाराष्ट्राचा वाटा 1936 TRAMEGACOULOMB. केंद्र सरकारचा खर्च वाटा 90%. उद्दिष्ट सिंचन, पाणी साठवण व जलसंपत्तीचा समन्वयित वापर. 2. खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धा, सातवे पर्व. महाराष्ट्राचे यश. एकूण पदके 73, सुवर्ण पदके 27. स्थान पहिले पहिले. विभागानुसार पदके. जलतरण 29 पदके, योगासन सुवर्ण पदक, वेटलिफ्टिंग आकांक्षा व्यवहारे 45 किलो गटात सुवर्ण पदक, यश खंडागळे 67 किलो गटात सुवर्ण पदक. इतर राज्यांचे प्रदर्शन. दुसरे स्थान कर्नाटक 39 पदके. 3. आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धा. तिरंदाजी विश्वचषक, शांघाय, चीन, दुसरा टप्पा. मधुरा धमणगावकर सुवर्ण पदक, दीपिका कुमारी रिकर्व्ह गट कांस्य पदक. भारताची एकूण पदके 7. 4. क्रिकेटमधील महत्त्वाची कामगिरी. स्मृती मानधना महिला एकदिवसीय सामन्यांमध्ये 54 षटकार ठोकून भारतात सर्वाधिक षटकार ठोकणारी खेळाडू ठरली. याआधीचा विक्रम हरमनप्रीत कौर 53 षटकार. 5. विज्ञान व तंत्रज्ञान. नॅशनल टेक्नॉलॉजी डे दिनांक मे 11. उद्देश भारताच्या वैज्ञानिक व तांत्रिक प्रगतीचा सन्मान. 6. संरक्षण व उद्योग क्षेत्र. ब्राह्मोस क्षेपणास्त्र निर्मिती. ठिकाण लखनौ, उत्तर प्रदेश. उद्घाटन राजनाथ सिंह यांच्या हस्ते. उद्दिष्ट स्वदेशी संरक्षण उत्पादन क्षमतेचा विकास. हायड्रोजन ट्रकचा वापर प्रथमच भारतात. उद्योग समूह अदानी समूह. 7. आंतरराष्ट्रीय पुरस्कार व बुद्धिबळ स्पर्धा. युनेस्को प्रेस स्वतंत्रता पुरस्कार लप्रन्सा मीडिया संस्था. आशियाई वैयक्तिक ब्लिट्झ बुद्धिबळ स्पर्धा. विजेता एवान जेमल्यांसकी, रशिया. स्पर्धास्थळ UAE. 8. राज्यातील महत्त्वाची घटना. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा. ठिकाण राजकोट किल्ला, मालवण, सिंधुदुर्ग. उंची 91 फूट.
13 मे 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1913, भारताचा पहिला चित्रपट राजा हरिश्चंद्र प्रदर्शित झाला. 1952, भारतातील राज्यसभेचे पहिले अधिवेशन भरले. 1962, भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना भारतरत्न. 1967, डॉक्टर झाकीर हुसेन भारताचे तिसरे राष्ट्रपती बनले. 1995, ऑक्सिजन किंवा शेर्पा यांच्या मदतीशिवाय माउंट एव्हरेस्ट सर करणारी एलिसन हरग्रीवज ही पहिली महिला बनली. जन्मदिवस. 1857, हिवतापाच्या जंतूंचा शोध लावल्याबद्दल नोबेल पारितोषिक मिळवणारे British doctor sir Ronald Ross यांचा जन्म. मृत्यू 16 सप्टेंबर 1932, लंडन, UK. मृत्यू दिवस. 1938, स्विस फ्रेंच भौतिकशास्त्रज्ञ आणि शैक्षणिक नोबेल पारितोषिक चार्ल्स एडवर्ड गिलॉम यांचे निधन. जन्म 15 फेब्रुवारी 1861.